सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे आज आत्ताचा. काल दोन जिल्ह्याच्या ज्या काही फिजिकल डेट आहेत त्या पोस्टपॉन झालेल्या आहेत, म्हणजे पुढे गेलेल्या आहेत. त्याची इन्फॉर्मेशन मी आज देणार आहे. कोणते दोन जिल्हे आहेत आणि त्याच्या नवीन तारखा काय आहेत त्यासुद्धा आपल्याला आता बघायच्या आहेत. त्याचबरोबर सध्या महाराष्ट्रभर काल सकाळची अपडेट मी देत होतो ग्राउंडवरून डायरेक्टली. रायगडची सुद्धा मी बोललेलो होतं काल की रायगडला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि रत्नागिरी, इकडे मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, या भागामध्ये काल सकाळी मी ग्राउंडवरची माहिती दिलेली होती की पाऊस जोरात प्रमाणात आहे, त्यामुळं फिजिकल जे आहे ते कॅन्सल होणार आहे. तर त्या पद्धतीनं प्रेस नोट्स काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. काही मुलांना ह्या अपडेट माहीतच नसतात, काही मुलांना ह्या अपडेट माहीतच नसतात. मला दोन चार मुलांनी विचारलं, सर माझं 10 तारखेला ग्राउंड आहे, मी 9 तारखेला जाऊ का, तिथं राहायची काय सोय आहे? म्हणजे मुलांना माहीतच नाही हे प्रेस नोट जारी होतात, कशा होतात, कुठे होतात, त्याची सगळी इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत अगदी लवकर पोहोचवण्याचं काम आपला चॅनल हा प्रामाणिक करत असतो. ठीक आहे, पहिला प्रेस नोट वाचूयात आपण. प्रेस नोटमध्ये काय दिले बघूयात. दोन्ही जिल्ह्याचे प्रेस नोट आपण वाचणार आहोत. तदनंतर एक महत्त्वाची सूचना पण देणार आहे की बाबा तुम्ही कशा पद्धतीनं अपडेट राहायला पाहिजे. एक महत्त्वाची सूचना पण तुम्हाला मी देणार आहे, तुम्ही कशा पद्धतीनं आत्ताच्या ह्या फिजिकलच्या डेजमध्ये तुम्ही अपडेटमध्ये कसं राहायचं आहे. सो पहिला पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या कार्यालय यांच्याकडून ही प्रेस नोट जाहीर झालेली आहे. पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण घटकांतर्गत दिनांक 9/7/2024 पासून पोलीस शिपाई पदाची शारीरिक मैदानी चाचणी उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. तथापि आज दिनांक 8/7/2024 रोजी मैदानाची पाहणी केली असता सततधार पाऊस सुरू असल्याने पोलीस मुख्यालय पुणे ग्रामीण येथील मैदान शारीरिक चाचणीसाठी योग्य नाही. तसेच भारतीय हवामान विभागाने पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. हा फक्त पुणे जिल्ह्यातच नाही आहे, ह्या पूर्ण महाराष्ट्रासाठी अतिदक्षतेचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे. इथून पुढे फिजिकलला जात असताना खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही सोबत घेऊन जायचं एवढं लक्षात ठेवायचं, किंवा जे काही अपडेट येतात ते अपडेट कशा पद्धतीने असतात ते सुद्धा बघा. त्यामुळे उमेदवारांची गैरसोय टाळण्यासाठी दिनांक 9/7/2024 म्हणजे 9 जुलै 2024 ते 11 जुलै 2024 म्हणजे 9, 10 आणि 11, परत सांगतोय 9, 10 आणि 11 जुलैचा हा विषय आहे. या कालावधीत पोलीस शिपाई पदाची शारीरिक व मैदानी चाचणी नैसर्गिक कारणामुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे. नैसर्गिक कारणामुळे पुढे ढकलण्यात आलेले आहे. म्हणजे 9 ते 11 फक्त या दिवसांचं फक्त काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. 9 ते 11 या जुलैचं, 9 ते 11 जुलैचं जे फिजिकल आहे ते कॅन्सल करण्यात आलेलं आहे. <clears throat> उमेदवारांना शारीरिक व मैदानी चाचणी दिनांक नंतर कळवण्यात येईल. सदर बाबीची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी म्हणून सांगितलेलं आहे. पंकज देशमुख जे काय आहे पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीणचे यांनी ही प्रेस नोट काढलेली आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे रायगडची अपडेट काय बघूया. रायगड जिल्हा पोलीस भरती सन 2022-23 साठी उमेदवारांकरता सूचना दिलेल्या आहेत. सध्या अलिबाग जिल्हा रायगडमध्ये जोरदार पाऊस सुरू असल्याने उमेदवारांना मैदानी चाचणीकरता पोहोचणे अडचणीचे तसेच जिकरीचे होत आहे. त्यामुळे दिनांक 9/7/2024 व दिनांक 10/7/2024 पुणे ग्रामीणला 9 ते 11, रायगडला 9 ते 10 म्हणजे 9 आणि 10 <coughs> दोनच दिवस ज्या उमेदवारांची मैदानी चाचणी आहे त्यांची मैदानी चाचणी खालील नमूद केलेल्या दिवशी घेण्यात येणार आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी म्हणून सांगितलेलं आहे. 9 तारखेची 15 जुलैला होणार आणि 10 तारखेची 16 जुलैला होणार आहे. हिने डायरेक्टली सांगितलं रायगडवाल्यांनी. <coughs> 9 जुलैची मैदानी ही डायरेक्ट 15 तारखेला होणार आणि 10 जुलैची मैदानी ही डायरेक्टली 16 तारखेला होणार, एवढं लक्षात ठेवायचं. या दोन्ही प्रेस नोट तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या, जे की पुणे ग्रामीण आणि रायगडनं सांगितलेलं आहे. पुणेचं जे आहे 9 ते 11 यांची डेट नंतर कळवण्यात येतील. 9 ते 11, 9, 10, 11 जुलैच्या ज्या ग्राउंड त्यांनी स्टॉप केलेलं आहे ते नंतर कळवण्यात येतील म्हणून सांगितलेलं आहे. आणि रायगडवाल्यांनी 9 तारखेचा डेट कळवलेली आहे आणि 10 तारखेची पण डेट कळवलेली आहे. आता विद्यार्थ्यांना सूचना काय द्यायच्या लक्षात घ्या. तुम्ही ज्या घटकांमध्ये तुम्ही फॉर्म भरलाय त्या जिल्ह्याच्या पोलीस कार्यालयाला वेबसाईटला तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या वारंवार, तिथे ह्या सगळ्या सूचना कळतात. कोणतरी सांगल, कोणतं चॅनलवाले सांगतील, नंतर ते आम्हाला माहीतच नव्हतं, आम्ही विसरून गेलो आणि आम्हाला असा फटका बसला, आम्हाला असा त्रास झाला, असा विषय कुणीही करू नका. मी तर सांगतोय सगळे अपडेट आपल्या टेलिग्रामला तर मी वारंवार अपडेट देतोय, कुठलं मैदान कॅन्सल झालं, कुठलं चालू आहे, कुठं पाऊस जोरात आहे, सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोस्ट करत असतो. पण लिमिट आहेत, एकाच वेळी भरपूर ग्राउंड चालू आहेत, त्यामुळे सगळा गोंधळ उडून चाललेला आहे आमचा सुद्धा आणि सोबत मुलांचा सुद्धा. सो अशा पद्धतीनं तुम्ही जिथं फॉर्म भरलाय त्या संबंधित जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटला तुम्ही काय करायचं, भेट द्या वारंवार, तिथं भरतीच्या सर्वसाधारण सगळ्या सूचना या देण्यात येत आहेत. ओके, आणि इकडं जे महाआयटीची वेबसाईट आहे जिथं तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घेताय तिथं फक्त महत्त्वाच्या महत्त्वाच्या सूचना म्हणजे रिशेड्यूल जे आहेत ते फक्त कळवण्यात येतात. बाकी ऑफिशियल जिल्ह्याचं जे आहे ते सगळं काय त्या त्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती कळवण्यात येत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो काही विद्यार्थ्यांनी काल मला मेसेज केले की त्यांना माहीतच नाही हा विषय की आमचं ग्राउंड कॅन्सल झालंय. काही मुलांनी मला डायरेक्ट मेसेज केला, सर माझं या तारखेला ग्राउंड आहे, मी आदल्या दिवशी जाऊ का, तिथं राहायची सोय आहे का? मग त्याला मी सांगितलं की बाबा ह्या तारखेचं पुण्याचं, ह्या तारखेचं रायगडचं हे फिजिकल हे कॅन्सल झालेलं आहे. अशा पद्धतीने लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा विषय होता रायगड पोलीसबद्दल. मुलींचा जो विषय आहे तो मुलींचा विषय, मुलांचं जोपर्यंत ग्राउंड होणार नाही, आता विचार करा रायगडला 9 आणि 10 तारखे 2 दिवस हे पुढे गेले म्हणजे मुलींचं परत ग्राउंड 2 दिवस लेट होणार आणि परत पाऊस कंटिन्यू झाला. आज सकाळपासून थोडंसं पाऊस उघडलेला आहे मुंबईमध्ये, पण रायगडला वगैरे बारीक पाऊस चालूच आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाची सूचना आहे तुम्हाला की मुलींसाठी सुद्धा जे काही ग्राउंड होते होणार आहे पुढचं, ते जोपर्यंत मुलांचं बॉईजचं ग्राउंड होत नाही तोपर्यंत बाकी कुणाचं होणार नाही. त्यातल्या त्यात अजून समांतर आरक्षणाचे ग्राउंड बाकी आहेत मुलांचे, जे पॅरलल रिझर्वेशन जे आहे त्या मुलांचं ग्राउंड बाकी आहे, ते ग्राउंड झाल्यानंतरच मग मुलींचं ग्राउंड चालू होईल, एवढं लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाची सूचना तुम्हाला आता दिलेली आहे. त्याचबरोबर काही मुलांचे असे प्रश्न होते की सर लेखीला काय करू, लेखीला काय करू, कशा पद्धतीने करू, 14 तारखेला लेखी आहे. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं जे काही ड्रायव्हरचा जो विषय आहे तो मोटर अधिनियम कायदा जे आहे त्याच्यावरती अभ्यास करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही RTOचे चिन्ह वगैरे आहेत त्या चिन्हांचा सुद्धा अभ्यास करा. हे दोनच घटक तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबलच्या व्यतिरिक्त इतर जो काही स्टडी मटेरियल आहे त्याच्यामध्ये हे दोन घटक येतात, त्यामुळे त्या गोष्टीकडे फोकस करा, त्या गोष्टीला सुद्धा लक्ष द्या. बाकी सगळा पोर्शन हा सेम पोलीस कॉन्स्टेबल सारखाच आहे ड्रायव्हरचा सुद्धा. थोडक्यात सांगितलं, ह्याच्यावर इन डिटेल्स व्हिडिओ पाहिजे असेल तर तो पण मी तुम्हाला देईन, पण आता खूप महत्त्वाची सूचना तुम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबर खूप महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरतीचा पॅटर्न लेखीचा हा तुम्हाला कदाचित कळाला असेल. मी कालपासून सांगतोय की सगळ्या जिल्ह्याच्या ज्या काही प्रश्नपत्रिका त्या एकत्र आपण एक PDF format तयार केला आहे, तो सुद्धा मी वारंवार सांगायला लागलो की आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी वारंवार टाकत आहे. ते जवळजवळ 22 क्वेश्चन पेपर सेट आहेत एकाच PDFमध्ये. तुम्ही जर सोडवला तर तुम्हाला कळून येईल की बाबा कशा पद्धतीने पॅटर्न येत आहे, हे कशा पद्धतीने प्रश्नांची जी काही हे आहे पूर्ण प्रश्नसंच कसे येत आहेत किंवा त्या घटकाचे, समजा जॉग्राफी असेल तर जॉग्राफीवरती असा अशा ह्याच्यावरती भर दिला आहे, नदीचं उगमस्थान वगैरे विचारलेलं आहे, हिस्ट्री असेल तर मग चळवळी आहेत, चळवळीची सुरुवात आहे कोणी केली वगैरे अशा पद्धतीनं आहे. सायन्स असेल तर सायन्समध्ये वनस्पतीशास्त्र असेल, प्राणीशास्त्र असेल, म्हणजे मॅथ्स ह्याचं केमिस्ट्री असेल, फिजिक्स असेल, बायोलॉजी असेल, तर त्यातले काही प्रश्न येत आहेत ते सुद्धा आहे. मॅथ्सचं कशा पद्धतीने क्वेश्चन येत आहे, रिझनिंगचे कशा पद्धतीने क्वेश्चन्स येत आहेत, चालू घडामोडीवरती कशावर फोकस केला आहे, त्याचबरोबर त्या त्या जिल्ह्याचे कसे प्रश्न विचारलेत आणि आपल्याला काय करायला पाहिजे, अशा पद्धतीनं जर तुम्ही हे 22 प्रश्नपत्रिका सोडवला, 22 गुणिले 100 प्रश्न म्हणजे जवळजवळ 2200 प्रश्न संच तयार होईल. 2200 हे जर तुम्ही सोडवलात तर तुम्हाला यातले 30 ते 40% मॅथ्स रिझनिंगला सुद्धा फायदा पडेल. त्याचबरोबर तुम्हाला कळून येईल की बाबा कशा पद्धतीने प्रश्न येत आहेत आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल 100%. त्याची PDF आपण टेलिग्राम चॅनलवरती ह्या व्हिडिओ झाल्यानंतर 1 तासात परत टाकतोय. त्यासाठी पहिला काय करायचं, आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा. पहिला सबस्क्राईब करून झालं की ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर नावाचं बटन आहे, व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे इंग्लिशमध्ये छोटं, त्याच्यावर क्लिक करा. खाली लिंक दिले टेलिग्राम चॅनलची, त्याला टच करा आणि डायरेक्टली टेलिग्राम चॅनलवरती या. तिथे लगेचच मी एक एक दोन दोन तासाला मी ती PDF टाकत आहे, सर्वांनी ती सोडवून घ्यायची आहे. याच्या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर 100% टेलिग्राम चॅनलवरती प्रायव्हेट मेसेज करा, तुम्हाला सर्वांना मी रिप्लाय देतोय. चॅनलवर नवीन असाल तर विनंती आहे, ह्या सगळ्या हार्डवर्कसाठी तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. शेवटी 14 तारखेला होणाऱ्या पेपरसाठी शुभेच्छा असतील. त्याबरोबर हे जे ग्राउंड पुढे जाते त्या ग्राउंडच्या अपडेटसाठी सुद्धा वारंवार आपल्या चॅनलला जोडत राहा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन लवकरात लवकर भेटेल. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.